दादा आगे बढ़ो. कमी पडतोय. आगे बढ़ो. बंटू भाऊ, तुम आगे बढ़ो. भाऊ, तुम आगे बढ़ो. आगे बढ़ो. Namdev Bhosale आगे बढ़ो. भाऊ जाधव आगे बढ़ो. संजू भाऊ आगे बढ़ो. आपले भाषण करो.
संजू भाऊ किती वेळा? आज आपल्या सर्वांच्या म्हणजे जे श्रद्धास्थान आहे माता वाघाई देवीच्या मंदिरामध्ये आज आपण त्याची प्राणप्रतिष्ठाचा हा जो कार्यक्रम आहे त्यासाठी उपस्थित आपल्या या परिसरातील लोकप्रिय नगरसेवक बंडूभाऊ ढोरे, उपस्थित संजू भाऊ आहेत, नामदेव साहेब आहेत, आमचे विजू भाऊ आहेत, राकेशजी आहेत, विक्की आहे, आनंदजी छाजेड आमचे मतदारसंघाचे अध्यक्ष, उपस्थित सर्वच कार्यक्रमाला उपस्थित सर्वच समाजाचे अतिशय भावनेने इथे जमलेले बंधू आणि भगिनींनो, मला खरंच आज खूप माझ्या हृदयाला स्पर्श झाला नामदेव साहेब, की ज्या पद्धतीने स्वागत झालं, सर्व महिला किती आनंदित आहेत, प्रफुल्लित आहेत. आणि आज जी ही प्राणप्रतिष्ठा इथं पार पडते त्याचं महत्त्व हे त्याचा उत्साह हा बघून हृदय स्पर्श झाला. आणि आपल्यासाठी म्हणजे जे जसं आता राकेशजी पण म्हटले की बंडू भाऊचा हात म्हणजे जो हात मिळाला तो त्यांना हे आपल्या आपल्या सगळ्यांच्या या गुणांमुळेच त्यांनी त्यांचा तो हृदय स्पर्श झाला आणि मग आपण आपोआप काम सुरू होतं आणि मग आपोआप काम चालू राहतं. त्यामुळं एकदा हृदय स्पर्श झाला.
सिद्धदादा किती वेळा? बंडू भाऊ किती वेळा? आनंद छाजेड किती वेळा? विजय भाऊ किती वेळा? विकी ढोले किती वेळा? या ठिकाणी धन्यवाद. या ठिकाणी आमदार साहेबांना जायचं आहे, तीन कार्यक्रम आहे, लेकिन लेट जाएंगे लेकिन थेट जाएंगे. पहिलं पारधी समाजाच्या कार्यक्रमात जायचं. आदरणीय मी नामदेव साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार करावा. या.
आमदार साहेब आदरणीय नामदेवरावजी हे अतिशय पारधी समाजासाठी झटणारे नेते आहे. आमचे दादा भीमराव गुरुजी यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. आमदार सिद्धार्थ दादा तुम आगे बढ़ो, आमदार सिद्धार्थ दादा तुम आगे बढ़ो. आदरणीय अध्यक्षांना विनंती करतो की आपण 2 मिनिटं शुभेच्छा द्याव्या, नंतर आमदार बोलतील. हा सत्कार एक मिनिट हाय. हा, या ठिकाणी प्रकाशजी ढोरे साहेब 2 मिनिटं, आमदार साहेब त्यांनी 1 मिनिट द्या द्या द्या. अहो भाऊ, हा.
आदिवासी पारधी बांधवांच्या वतीनं माता वाघजाई देवी मंदिराची स्थापना आणि आदिवासी पारधी समाजाचा आजचा हा दिवस अत्यंत आनंदाचा दिवस आहे. सगळ्यांनी एक हातारा हातारा नाही नाही हे माझं गडबड आहे, परंतु आमदार साहेबांना एक विनंती करेल की हा दिवस हा स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा तुमच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. कुठेतरी कोपऱ्यात बसणारे, कुठेतरी लांब पळणारे, शिकारी करणारे अशा भावनेने हमेशा पाहिले जाणाऱ्या या समाजाला गाव कोसाबाहेर स्वातंत्र्यानंतरही ठेवलं गेलं आणि स्वातंत्र्याच्या आधीही ठेवलं गेलं. मुळातच स्वातंत्र्याचा पाढा हा कोणासाठी आणि कशासाठी वाचत होतो हे कळत नव्हतं, परंतु दादा आता सांगायला गेलं तर तुमचं आणि आमचं एक गाव आहे, म्हणजे तुमची जमीन आणि माझ्या घराचे अंतर मोजून 700 फुटाचं अंतर आहे. बाहेरच्या वर लागून आम्ही, बाहेरच्या खाली लागून तुमचं आणि तुमचं आमचं बांधाचं नातं आहे. म्हणून त्या लोकांना गेल्या 15 दिवसापूर्वी सांगितलं की आपल्याला आमदार साहेब जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मंदिराचं उद्घाटन करायचं नाही, कारण हा सण आहे, हा एकमेव विचार आहे, एकत्र येण्याचं स्थान आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 2,70,000 पारधी समाज असून देखील गेले 70 वर्षामध्ये पारधी नाहीत असं रजिस्टरला नेमलं गेलेलं आहे. आणि मग आपण येतो, आपण जातो, इलेक्शन येतं, इलेक्शन जातं, अनेक आश्वासनं येतात, अनेक आश्वासनं दिले जातात, परंतु इलेक्शन झाल्यानंतर पारधी नाही. अरे मग हे कोण आहेत असा प्रश्न पडत होता. आणि म्हणून आपण कुठेतरी एका छताखाली येणार का नाही, आपण कुठेतरी एका विचाराने यायचं का नाही, या विषयानं आपण पुण्यामध्ये एकत्रित आता हे सुरुवात केली.
आता भांडायचं नाही, आता एक जीवानं सत्ताधाऱ्यांच्या मागे पळाले पाहिजे. किती दिवस बिगर वाढणाऱ्या घराच्या मागे पळायचं? कुठेतरी वाढणाऱ्या घराच्या समोर थांबलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं तरुण पिढी एकत्र करणं गरजेचं होतं. महाराष्ट्रामध्ये आज 34 लाख पारधी समाज शासनाच्या सवलतीविना उघड्यावर जगत आहे. हे दुःख आहे. मग आपण एक बाजूला TV, एक बाजूला मीडिया, एक बाजूला राजकारण हे म्हणता की आपण सगळे विषयानं गरिबी मुक्त महाराष्ट्र असताना आमचे अनेक लोक आहेत पुणे जिल्ह्यामध्ये कशाचीही आधार नसताना आमचे सुनील भोसले सारखे या ठिकाणी अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जबाबदारीचे पदावर आहेत. या ठिकाणी आमचे सुनील काळे आहेत, ज्यांनी हे बहिष्कार माणूस आहे. आता या ठिकाणी कांबळे साहेब सांगतील, अनेक दिवसापासून निस्वार्थपणाने सेवा करणारे व्यक्ती आहे, पण ते कुठेतरी लोकांच्या पुढे यावं का नाही यावं या विचारानं हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. आणि यासाठी पुन्हा पुढे मांडावं, तुमच्या रूपानं मान्य मुख्यमंत्री साहेबांजवळ हे प्रश्न जावेत या विचारानं तुम्हाला आम्ही या ठिकाणी बोलवलेला होता. या ठिकाणी रस्त्याचा कुठेतरी विषय होता आणि या ठिकाणी आम्ही मागच्या वेळेस 15 दिवस म्हणजे 8-15 वर्षापूर्वी कांबळे साहेब त्या वट्यावर आपण एक लग्न होतं, तर त्या ठिकाणी मुलांची हे झाला, तर कुठेतरी देवाची श्रद्धा आहे. वर्षानुवर्ष या ठिकाणी एका मूर्तीची पूजा केली जात होती, परंतु कॉन्क्रिटी जंगल उभे राहतात. आमचं निसर्गाचं जंगल संपतच चाललेलं आहे आणि निसर्गाच्या जंगलातून आम्हाला बाहेर काढला.
दादा, महिलांना हात करा. दादा, सकाळी मिरवणूक बी लय मोठी झाली हा?
हो ना.
हा.